Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यात. भाजपने त्यांच्या काही उमेदवारांची नावं देखील जाहीर केली आहेत. दुसरीकडे मविआची लिस्ट अजूनही समोर आलेली नाहीये. सोलापूरची जागा ही काँग्रेस लढवत आली आहे. त्यामुळे सोलापूरच्या जागेवर आमदार प्रणिती शिंदे निवडणूक लढवू शकतील असं म्हटलं जात आहे. प्रणिती शिंदे यांनी ठिकठिकाणी सभा घेण्यास देखील सुरुवात केली आहे. अशातच एका छोटेखानी सभेमध्ये त्यांनी वंचितबाबत नाव न घेता टीका केली होती. प्रणिती शिंदे नेमकं काय म्हणाल्या होत्या तुम्ही ऐका.
आणि म्हणून कामं करायचे, कामं करून जो समाधान मिळतो. आणि जर सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठेतरी माझा आपला एक देशातला नागरिक जर त्रस्त असेल, दुष्काळाने ग्रस्त असेल, गरीब असेल, नोकरी नसेल, आरक्षणासाठी वन वन फिरत असेल, तर आम्ही नाही का हो तुमच्यासोबत उभे राहणार? आणि म्हणून मी निर्णय घेतला, आम्ही तुमच्यासोबत आहोत हे कधी विसरू नका. काँग्रेस पक्ष ठामपणे तुमच्यासोबत आहे. पण मी येणकी गावाला विनंती करते, मागच्या वेळेस जरा काँग्रेसला मतदान थोडंसं कमी झालेलं, मला माहीत नाही काय कारण होतं ते, पण एकंदरीत जो काही पक्ष काँग्रेसचे मतं विभागणी विभाजन करण्याचा प्रयत्न करतो तो बीजेपीला मदत करतो, हे लक्षात घ्या. डॅमेज, ज्याला डॅमेज करतो आणि म्हणून कोणीही त्या ठिकाणी निवडून येत नाही, ना डॅमेज करणारा पक्ष ना काँग्रेस. आणि मग जो विरोधात आहे, जो तुमच्यावर अन्याय करतो तोच पक्ष निवडून. म्हणून स्वतःच्या पायावर कृपया करून मी हात जोडून विनंती करते, कुऱ्हाड मारून घेऊ नका.
प्रणिती शिंदे यांचं हे वक्तव्य समोर आल्यानंतर वंचित बहुजन आघाडी आता आक्रमक झाली आहे. वंचितने ट्विट करत भाजपमध्ये कधी जाणार अशी विचारणा थेट प्रणिती शिंदे यांना केली आहे. ताई, तुम्ही आणि तुमच्यासारखे लोक आम्ही सत्तेचा दुरुपयोग करण्यासाठी किंवा जनतेच्या पैशाने दक्षिण आफ्रिकेत वैयक्तिक मालमत्ता खरेदी करण्यासाठी निवडणूक लढवत नाही. आम्ही महाराष्ट्रातील वंचित बहुजनांच्या आकांक्षा आणि प्रतिनिधित्व करण्यासाठी निवडणुका लढवतो. असो, या सर्व गोष्टी बंद करा. तुम्ही ठीक आहात. आम्हाला समजले आहे की इतके दिवस थांबल्यानंतरही तुमचे तुमच्या पक्षासोबत जमत नाही. नवीन पक्षाचा मुहूर्त कधी आहे? असं ट्विट आता वंचित बहुजन आघाडीने केलं आहे. आता हे ट्विट समोर आल्यानंतर प्रणिती शिंदे यांनी देखील उत्तर दिलंय. प्रणिती शिंदे काय म्हणाल्या ते पाहूयात.
ताई, वंचित बहुजन आघाडीच्या ऑफिशियल पेजवरून आपल्यावरती टीका करण्यात आलेली आहे. आम्ही आम्ही निवडणूक जी लढवतो ती लोकांच्या प्रश्नासाठी लढवतो, दक्षिण आफ्रिकेमध्ये भूखंड घेण्यासाठी आम्ही निवडणूक लढवत नाहीये, अशी टीका त्यांनी तुमच्यावर नाव घेऊन केलेली आहे.
कशामुळे? काय टीका काय आहे?
अ, तुम्ही काय काय- काही काही दिवस काल काल तुम्ही ते एक टीका केलेली होती
कशामुळे? काय?
काही पक्ष जे आहेत राज्यातले ते भाजपला मतदान मदत करतात.
काही पक्ष, वंचितचं नाव कुठे घे, मग ते त्यांचं त्यांची त्यांनी ती पोस्ट काढावी, कारण का मी कोणाचंही नाव नाही घेतलं आणि मला माहीत नाही ते हे का करतायत.
हां, पण त्यांनी तसा अर्थ त्याचा घेतला.
पण मी एवढंच त्या माझ्या सभेत म्हणाली होती की जे कोणी काँग्रेस किंवा जे कोणी महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्स चे वोट्स डिवाइड करतं ते बी जे पीला मदत करतं. कोणाचंही नाव नाही घेतलं, पण हे जाहीरची बात आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर त्याच्यात मला माहीत नाही त्यांनी तसं का केलं, मला माहीत नाही.
त्यामुळे येत्या काळात या वादावर पडदा पडतो की आणखी वाद वाढतो हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला वंचित आणि प्रणिती शिंदे यांच्या भूमिकेबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.